हाय, हॅलो, कशा आहात सर्व? मस्त मजेत ना? मजेतच राहा. सर्वांना सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ. आणि चला पुन्हा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज कसं आहे ना, सकाळी खूप लवकर उठले होते, त्यामुळे कामे पण सगळी लवकर आवरली होती. जवळपास म्हणजे लादी वगैरे पुसून झाली होती, कपडे वगैरे पण धुवून झाले होते. आयांचंही जवळपास म्हणजे सगळंच आवरून गेलं होतं. आणि आयांना आज थोडा लवकर गेला होता स्कूलला. आता कसं 10वीच्या परीक्षा चालू आहे ना, तर स्कूलचे टायमिंग आहे ना थोडे चेंजच होत असतात, त्यामुळे कधी लवकर जावं लागतं, कधी दुपारून पण वगैरे त्याला जावं लागतं. पण आज तो गेला लवकर आणि तो लवकर गेल्यानंतर फक्त राहिलं होतं हे गॅस धुवायचं काम आणि थोडेसे ना भांडी होती सिंकमध्ये, त्यामुळे हे थोडंसंच काम राहिलं होतं. मग म्हणून मी ना थोडा म्हणजे कंटाळा केला. तर माझं कसं आहे ना की होतं येतं ना हो, प्रत्येक वेळेस कंटिन्यू रोज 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 कामं करायची, तर कंटाळा तर येतोच ना. तर थोडा कंटाळा आला म्हणून मी बसून घेतलं होतं. थोड्या वेळात बसताना मस्त मूव्ही चालू, मग काय बसले मस्त मूव्ही बघायला. आणि माझं कसं आहे ना, एक ते एक मन आहे बघा, आली लहर आणि केला कहर. माझं म्हणजे तसंच स्वभाव आहे. मला एखादी गोष्ट त्या क्षणाला वाटली ना तर मग मी करून घेते. कारण कसं आहे हो, प्रत्येक म्हणजे लेडीजचं प्रत्येक वेळा दुसऱ्यांसाठीच आपण विचार करतो, स्वतःसाठी तरी कधी करायचा ना. तर म्हटलं, आणि असंही काय वेगळं एक मूवी तर म्हणजे बघायचा होता मला, तर म्हटलं मूवी वगैरे बघून नंतर लागू म्हणजे कामांना. तर हे बघा सगळं आता म्हणजे गॅस वगैरे सगळं आवरून झालं होतं. भांडी एकदम थोडीशी ती भांडी घासून घेतली. तर उरलेला टाईम होता, तर म्हटलं आता ह्या टायमामध्ये काय करू, झोप तर काही येत नव्हती आणि जरी झोपले असते तर अर्धवट झोप झाली होती, कारण आयान पण लवकरच येणार होता. मग असं होतं ना की डोकं वगैरे दुखतं, नाही तर असं पाहिजे तेवढं फ्रेशच वाटत नाही. तर म्हटलं बघा हा टिपॉय आहे ना, तर टिपॉय तरी साफ करून घ्या, काहीतरी म्हणजे वेळ आहे तर तो कारणी लावूया असं. आणि मला आहे सवय असं की मी शक्यतो ना दुपारची नाही झोपत, असे काही कामं असेल ना तर ते करूनच घेते. म्हणजे तसे ते कामं काही एकदा केल्यानंतर परत करावं लागत नाही असं होत नाही, पण करावं म्हणजे होतातच ना, निघतच असतात कामं. तर मी अशा प्रकारे मग सगळं हा टिपॉय आहे ना स्वच्छ करून घेतला. आणि म्हटलं रोज मी तसं स्वच्छ करतेच, पण आज आहे ना म्हटलं जरा डीप cleaning करूया. आणि जास्त काही त्रास होत नाही हा म्हणजे टिपॉय स्वच्छ स्वच्छ करायला काही कोणत्या प्रकारचं लिक्विड वगैरे लागत नाही, काही नाही. आपलं रेग्युलर साबण आहे ना तो वापरला किंवा ओल्या कपड्याने जरी पुसलं ना तर पटकन स्वच्छ होतं. माहीत नाही ते कोणतं मटेरियल आहे, पण खूप मजबूत मटेरियल आहे. आणि हा टिपॉय घेताना ना मी म्हणजे असं म्हणजे मला घ्यायला गेले ना त्यावेळेस काचेचा वगैरे आवडला होता टिपॉय, खूप छान पण वाटत होता.
पण कसं ना, घेताना मी जरा मजबूतच वस्तू घेतली, कारण आपलं रेंटचं घर आहे, सारखं शिफ्टिंग वगैरे करावं लागतं, त्यामुळे वस्तूंची खूप नुकसान होतं. आणि ह्या घरातच जेव्हा माझं पहिलं शिफ्टिंग झालं ना, त्यावेळेस माझ्या टीव्हीचं नुकसान झालं होतं, म्हणजे अक्षरशः माझा टीव्ही फुटला होता. तसे तो टीव्ही खूप जुना होता, मला घ्यायचाच होता टीव्ही, पण म्हटलं हा चालतोय चांगला तर कशाला नाही का नवीन घ्यायचा, पण मग मला घ्यावाच लागला नवीन टीव्ही. तर अशा प्रकारे म्हणून मी घेताना वस्तूंना आता खूप विचार करते, एकदम मजबूत वस्तू घेते. ते बघा आयन पण आलाच आहे. त्यानंतर आहे ना ह्या टेबलचं म्हणजे ह्या टिपायचं नाही एक, याला लिक्विड वगैरे नाही लागत, पण ब्रशनीच हा स्वच्छ होतो, कारण याच्यामध्ये ना बारीक बारीक लाईनी, त्या लाईनींमध्येच आहे ना खूप धूळ जाऊन बसते, मग ब्रशशिवाय ना ही काही स्वच्छ होत नाही ना. असं ब्रशचं पण कसं आहे ना की म्हणजे बऱ्याच गोष्टींना ब्रश यूज होतो, कानाकोपऱ्यामधले ना घाण काढण्यासाठी, धूळ वगैरे काढण्यासाठी ब्रश खूप येतो. त्यामुळे मी ब्रश पण आहे ना बऱ्यापैकी म्हणजे ठेवलेलेच असतात अशा कामांसाठी. आणि हा टिपॉय कमी आणि म्हणजे डायनिंग टेबलच जास्त आहे, तर बऱ्याच वेळा याचा ना जेवणासाठी पण उपयोग होतो. तर मला हा टिपॉय ना बऱ्याच वेळा असं वाटलं त्यावर कवर ठेवून मस्त शोपीस किंवा असं म्हणजे नाही का फ्लॉवर पॉट वगैरे ठेवावा, आणि मध्यभागी पण ते नाही होऊ शकत, कारण तो जर म्हणजे हॉलच्या मध्यभागी ठेवला तर खूप अडचण अडचण होईल, त्यामुळं मी तो असा साईडलाच ठेवून देते. आणि तुम्हाला बोलले ना, तो टिपॉयपेक्षा जास्त यूज होतो डायनिंग टेबलसाठीच. तर कसं जेवणाचे वगैरे जेवण वगैरे म्हणजे तिघं तर नाही आम्ही याच्यावर जेवणाला ॲडजस्ट होऊ शकत, पण कधी मिस्टर खूप उशिरा वगैरे आले ना तर मी रात्री यावरच जेवणची भांडी वगैरे ठेवून देते, मग ते ना यावरच जेवण वगैरे करतात. आणि असं किचन वगैरे साफ करायचं असलं ना तर मी सगळी जेवणाची भांडी ना इथे यावर आणून ठेवते आणि किचन वगैरे स्वच्छ करून घेते. तर आपलं कसं आहे ना म्हणजे मिडल क्लास लोकांचं असं मला तरी वाटतं हां की बघा मी मागे स्टडी टेबल साफ केला होता तेव्हाही तुम्हाला बोलले होते हा स्टडी टेबल कमी आणि ड्रेसिंग टेबल म्हणूनच जास्त यूज होतो. तसंच माझ्याकडे छोटा बेड आहे तो मी सोफा म्हणून यूज करते. त्याचप्रमाणे हा टिपॉय आहे जो माझा डायनिंग टेबल म्हणून यूज होतो. तर आपण एका वस्तूंमध्ये कसं ना दोन वस्तूंची हौस करून घेतो असं मला तरी वाटतं. आणि शक्यतो हे जे मिडल क्लास लोकं आहे ना, म्हणजे जे मिडल क्लास आहे ना त्यांना ते समजू शकत असेल. तर आपलं ना म्हणजे आपली हौस पूर्णही होत नाही आणि अपूर्णही राहत नाही असं कधी कधी मला म्हणजे वाटतं नाही का हे सगळं असं म्हणजे करताना. तर तुम्हाला काय वाटतं हे नक्की मला सांगा. आणि कसं आहे ना ते एक वस्तू एक आणि वापर अनेक असं काहीतरी असतं आपल्याकडे ना, म्हणजे असं प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येक वस्तू अवेलेबल नसतातच. म्हणजे आता डायनिंग टेबलच्या ठिकाणी डायनिंग टेबलच असेल, सोफा वगैरे असेल तर असतात असणाऱ्यांकडे, असं नाही आहे की नसतात म्हणून, पण जेवढं तेवढं जे असेल ना ते तर आपण ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न हे नक्कीच करत असतो. तर हे बघा आता सगळं म्हणजे टेबलच्या खालची जी जागा आहे ना तिथे आयांचे काही प्रोजेक्ट बुक वगैरे ठेवलेले असतात आणि कांदे आणि लसूण हे मी तिथेच ठेवते, कारण किचनमध्ये जर ठेवलं ना तर खूप गरमी असते ना आणि माझे किचन म्हणजे त्यामुळे ना मी किचनमध्ये ठेवतच नाही. इकडे कसे फॅन वगैरे चालू असतात, त्यामुळे फॅनच्या हवेने वगैरे कांदे लसूण खराब होत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे ना सगळं स्वच्छ करून झालं आहे. आता म्हटलं बेडवरचा पसारा आवरते. आयान पण कराटे क्लासला गेला आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. असाच मी रिकामा वेळ असला ना की अशी कामे वगैरे करून घेते. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.